Smart Ahmednagar News.
आज दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी मुंबई मंत्रालयामध्ये ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माना श्री जयकुमार गोरे साहेब यांच्या दालनामध्ये महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत अतिशय सकारात्मक चर्चा झाली व त्यामध्ये मा अभय यावलकर समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करणे, चतुर्थ वर्गाची वेतन श्रेणी लागू करणे, कर वसुलीची जाचक अट रद्द करणे, किमान वेतनातील एकोणीस महिन्यांची फरकाची रक्कम ताबडतोब मिळणे, कालबाह्य झालेल्या आकृतीबंधात सुधारणा करणे, कलम एकसष्ट मध्ये सुधारणा करणे व इतर प्रमुख मागण्यांबाबत संघटनेच्या वतीने चर्चा करण्यात आली. त्यास मंत्री महोदयांनी शासनाच्या वतीने अतिशय सकारात्मक भूमिका दाखवली. यावेळी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघ संलग्न पुणे व सातारा जिल्हा श्रमिक संघाचे संस्थापक सरचिटणीस कॉम्रेड माश्री ज्ञानोबा हनुमंत गोणे, राज्य कर्मचारी संघाचे अध्यक्ष माश्री अशोक दिनकर गायकवाड, पुणे जिल्हा कोषाध्यक्ष माश्री हौशीराम तानाजी जाधव, पुणे जिल्हा सहसचिव माश्री पंढरीनाथ रामचंद्र चौधरी, राज्य संघाचे ज्येष्ठ सल्लागार माश्री राजेंद्र शंकरराव वावळ, मावळ तालुका अध्यक्ष माश्री गणेश एकनाथ वाळुजकर, पुरंदर तालुका सदस्य माश्री खंडू जाधव पत्रकार. याशिवाय महाराष्ट्र राज्य महासंघाचे संस्थापक कॉम्रेड माश्री तानाजी ठोंबरे सोलापूर, राज्य महासंघाचे अध्यक्ष माश्री नामदेवराव चव्हाण बीड, महासंघाचे नाशिक जिल्हाध्यक्ष माश्री सखाराम दुर्गुडे, महासंघाचे रायगड जिल्हाध्यक्ष माश्री मंगेश म्हात्रे, रायगड जिल्हा संघटक माश्री गोविंद म्हात्रे, महासंघाचे सांगली जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माश्री राहुल जाधव. मंत्री महोदय यांच्या दालनामध्ये आलेल्या या संयुक्त बैठकीस मंत्र्यांचे खाजगी सचिव, प्रधान सचिव, सहसचिव व उपसचिव इत्यादी वरिष्ठ अधिकारी सुद्धा या बैठकीस उपस्थित होते. ही सर्व बैठक अत्यंत समाधानकारक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघ संलग्न पुणे व सातारा जिल्हा श्रमिक संघाचे अध्यक्ष माश्री अशोक दिनकरराव गायकवाड यांनी प्रसिद्ध केलेल्या बातमीपत्रकास म्हटले आहे. प्रतिनिधी अशोक कुंभार.